नमस्कार तुमक येवकार एक महत्वाची अपडेट घेऊन तुमच्या मुखार आज आयतार आए चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आयच्या दिसा सकाळी हा विश्वनाथ देणे ऑफिशियल या माझ्या युट्यूब चॅनलाचेर एक स्टिंग ऑपरेशन जे प्रसारित केले टेलिकास्ट केले आणि या स्टिंग ऑपरेशन वाळपय पोलीस स्टेशनचा हेड कॉन्स्टेबल रुपेश मळीक म्हणतात जो रावपी कुडण्या साखळे हा मनीस तो हेड कॉन्स्टेबल म्हणून वाळपय पोलीस तो एका पीडिता कडल्यान दहा हजार रुपयांची मागणी करतालो ते परत परत फोन करतालो असे सगळे ते प्रकरण आशिल्ले सो त्याचे स्टिंग ऑपरेशन हे डिटेल जे केला ते तुमका माझ्या विश्वनाथ आणि ऑफिशियल या युट्यूब पेजीचेर पळोवंक मिळले तर पीडित जो आसा तो साधोसुद्धा नाशिल्लो तर तो एक लोकप्रतिनिधी होंडा पंचायतीचो पंच सदस्य वो तो दिपक गावकर तेका काय दिसा पहिली एक मारबडय झाली एक मॅटर झाली आणि पोलीस स्टेशनार पहिले ती कंप्लेन झाली आणि परप्रांतीय लोकांनी केली पर त्या दोन परप्रांतीय भुग्यां अटक झाली आणि बेलआउट झाले असे सगळे प्रकरण हे सगळे प्रकरण झाले पोलीस कागाळ झाली त्यांना अटक झाली बेलआउट झाली त्याच्या उपरांत सुद्धा हो जो हेड कॉन्स्टेबल आशिल्लो रुपेश मळीक व तो दीपक गावकर जो पीडित आशिल्लो ते फोन करतालो आणि तुझे सगळे मॅटर आपण हँडल केले हे सगळे केले सो आपल्याला धा हजार रुपये दी अशा तरेची मागणी परत परत करतालो ते फोन करतालो सो त्याच संबंधीचे एक स्टिंग ऑपरेशन आज केले त्या स्टिंग ऑपरेशन भीत स्वतः तो हेड कॉन्स्टेबल रुपेश मळी कशी पैशाची फोनार मागणी करता हे आम्ही रिकॉर्ड करून ते सगळे दाखले तो कसो पैशाची मागणी करता परत परत फोन करता त्याच्या उपरांत ताणें गुगल पे नंबर धाडला आणि त्या गुगल पे धाड पैसे सांगले सो हे सगळे युट्यूब ताचेर पळोवंक पोकटले पण आताची महत्वाची याच प्रकरणांतली अपडेट म्हणजे आता हो जो आसा पोलीस हेड कॉन्स्टेबल रुपेश मळीक हेका सस्पेंड आसा आणि उत्तर गोंय पोलीस अधीक्षकांनी ही कारवाई केली असा आणि इमिजिएट इफेक्ट सस्पेन्शनची ऑर्डर वायरलेस जी मेसेज असा ती सुद्धा धाडिली दिसत तर रुपेश मळीक हेड कॉन्स्टेबल सस्पेंड केला खूप बरी गजल वेलकम स्टेप कारण जर अशे पद्धतीन पोलिसच जर पा लागले लुटप लागले पैशाची मागणी करतात की वयूच शेत खाता अशा तर हे चित्र आशिले आणि खूप हे गंभीर असे आशिले हज्याय uh, पहिली तो रुपेश मळीक ते थंय होणा वाढारात खूप जणांकडल्यान वेगवेगळ्या केशींनी अशाच प्रकारे पैसे उखलल्या पैशांची मागणी करून कडल्यान पैसे घेतल्या बारीक बारीक गावातल्या तो असे पैसे मागतालो सो अशा तरेचे सगळे प्रकरण आशिल्ले आणि मुख्यमंत्र्यांचे खरेच अभिनंदन करपा जाय ही बेगोबेग ही दखल घेऊन तेका सस्पेंड केलो पंच सदस्य जो पीडित आशिल्लो दीपक गावकर हांनी सांगितले की जर त्याच्यावर कारवाई करू ना जर आपण आपले पंच पदाचा राजीनामा दिला म्हणून सो असे ते सगळे प्रकरण आशिल्ले सो मला दिसता सध्या पोलीस स्टेशना पोलीस स्टेशना भीतर जे अशा प्रकारचे अशा प्रवृत्तीचे जे भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे हे जे लोक असतात ताका लागून पुराय पोलीस स्टेशन किंवा गोयचे पोलीस हे बदनाम जातात सो अशा लोकांनी खरी विचार जाय की बाबा आम्ही किद्या खातीर असा आम्ही लोकांचे रक्षण करपा खातीर असा ना की असे तऱ्हेने पैसे उकलपा खातीर असा हे आपले एथिक्स जे हे पोलिसांनी विसरपास हा जसे पहिले म्हटलं तसे पुराय पोलीस बदनाम जातात जे बरे काम करतात त्यांक नावा लोक दवरतात असे ना की सगळेच वाईट असतात बरे लोक पोलीस असतात बरे काम करपी पोलीस असतात त्यांचे मॉरल डाऊन जाता म्हणून अशा तरेचे जे प्रॅक्टिसेस कोण करप्ट प्रॅक्टिसेस करतात त्या पोलिसांनी ते करपाक बंद कर जाय होम डिपार्टमेंट स्वतः मुख्यमंत्र्याकडे असा ताणे हर आता वचक जाय आणि असं जर किती आढळून कोणी करप्ट पोलीस जर त्यांचे अशाच प्रकारची तातडीची कारवाई ही करपाक करत जर खरी एक भंय जो असा तो लोकांमध्ये शकता आणि महत्वाचे म्हणजे लोकांनी जाय जाय लोकांनी सांगपाक आपल्याकडे सांगायकडे घडतात ते दीपक गांवकार जो आसा ताची करपाक जाय की ताणें ओपनली योन हे सगळे सांगले म्हणून हे सगळे पावलें आनी आणि एक एक दुवो आशिल्ले जे ते घडतांपर्यंत पवार सरकारपर्यंत पोपत अशाच अशेच पद्दतीन जे गैरप्रकार घडटात ते वेळोवेळ आमच्या लेवलाचेर आसत किंवां आमच्या पत्रकारितेच्या माध्यमातल्या उघड करतले सरकार दरबारी आनी आणि ताका त्या रिस्पॉन्स दिवन एक जबाबदारीन तेका रिस्पॉन्स दिवपाची गरज असा जो आयज दिला तसं so, uh, इतलेच हांव हांगा सांग सांगता आणि थांबता देव बरें करूं